बातमी आहे राष्ट्रवादीमधून. राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास आता चर्चा सुरू आहे आणि अशातच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा हालचाली वाढल्याचं चित्र आहे. मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये मविआचे नेते शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. सर्वात आधी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी शरद पवारांची भेट घेत तासभर चर्चा केली. त्यानंतर लगेचच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे वाय बी चव्हाण सेंटरला दाखल झालेत. जयंत पाटील हे शरद पवारांची भेट घेऊन माघारी परतल्यानंतर लगेचच ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सचिन अहिर यांनी देखील शरद पवारांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शरद पवारांच्या गाडीतून एकत्र प्रवासही केलाय. काका पुतणे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना या भेटींना आता अधिकच महत्त्व प्राप्त झालंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास महाविकास आघाडीची अडचण होणार का असा सवालही या निमित्तानं उपस्थित होतोय. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी वेदांत नेप सध्या आपल्यासोबत आहे. वेदांत, दोन्ही राष्ट्रवादी आता जवळ येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आता हालचालींना वेग आलाय. का अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
सिद्धेश, ज्या प्रकारे आपण बघितलं दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत आणि ज्यामध्ये महाविकास आघाडीतील इतर जे दोन पक्ष आहेत म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांना अजून काही स्पष्ट शरद पवारांची भूमिका समजत नाही आणि त्यामुळेच हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी शरद पवारांची भेट घेतली.
हम्म
काल राहुल गांधींसोबत हर्षवर्धन सपकाळ यांची भेट झाली आणि काँग्रेसच्या नेमक्या काय भूमिका आहेत त्या संदर्भात शरद पवारांची पुन्हा एकदा चर्चा हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आणि शरद पवार हे जे काही पहलगाम हल्ला झाला त्यानंतर Operation Sindoor झाला आणि त्यानंतर शरद पवार पक्षाची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची नेमकी भूमिका काय आहे ते समजून घेण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर खरं तर ही त्यांची पहिलीच भेट शरद पवारांसोबत झालेली आहे आणि ही सगळी माहिती समजून घेतली. शरद पवारांच्या काही भूमिका या थोड्याशा महाविकास आघाडी म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा वेगळ्या दिसत आहेत, काँग्रेसपेक्षा काहीशा वेगळ्या दिसतात आणि त्यामुळेच शरद पवारांचं नेमकं का म्हणणं काय आहे हे नेते महाविकास आघाडीतले समजून घेत आहेत. मग हर्षवर्धन सपकाळांची ही भेट, त्यानंतर सचिन अहिरांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली अशी माहिती कळते. काही वैयक्तिक कारणासाठी सुद्धा सचिन अहिरांनी शरद पवारांची भेट झालेली आहे. जयंत पाटील दुसरीकडे आपल्या पक्षाच्या बैठका घेत आहेत, आपल्या पदाधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना करत आहेत, काही अंतर्गत बदल सुद्धा करत आहेत आणि त्यामुळे काहीशी अस्वस्थता आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय आणि त्यामुळेच महाविकास आघाडीतील नेते शरद पवारांची नेमकी पुढची भूमिका काय आहे हे समजून घेण्यासाठी आणि महाविकास आघाडीमध्ये एक वाक्यता राहावी, एक संध राहावी यासाठी शरद पवारांसोबत चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच धन्यवाद वेदांत तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता नेमक्या दोन राष्ट्रवादी एकत्रित येणार का हे देखील.